नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. सविस्तर बातमी या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, सध्या लोकसभेच्या जागा वाटपात चर्चा सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपाचा पेच कायम आहे. राज्यातील सरकारमध्ये तीन पक्ष असल्याने जागा वाटपाचा तेढ कायम आहे. यामुळे अनेकांची डोकेदुखी वाढली आहे. यामुळे अनेक जण नाराज देखील असल्याची माहिती आहे. भाजप अध्यक्ष जगत प्रकाश नुकतेच मुंबई दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत जागा वाटपाबद्दल चर्चा केली. यामध्ये शिंदे यांची कोंडी झाल्याची माहिती समोर आली आहे. याचे कारण आहे अजित पवार. अजित पवारांची राष्ट्रवादी सरकारमध्ये सामील झाल्याने जागा वाटप आव्हानात्मक आहे. त्यानंतर बघा, दरम्यान या बैठकीत नड्डा यांनी मुख्यमंत्री शिंदेंना एक महत्त्वाचा प्रस्ताव दिला आहे. तो म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये संभ्रम असेल तिथे महायुतीचे उमेदवार कमळ चिन्हावर लढतील, असा प्रस्ताव नड्डांनी शिंदेंना दिला आहे. यामुळे ती जागा आपल्याकडे येणे योग्य होईल असा प्रस्ताव आहे. राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती आणि लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचे चर्चेतले महत्त्वाचे मुद्दे होते. दरम्यान अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चार, शिंदेच्या शिवसेनेला बारा जागा, उर्वरित बत्तीस जागा भाजप लढेल अशी चर्चा आहे. मात्र यावरून शिंदे गट नाराज आहे. यावरून शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी नाराजी व्यक्त केली. आमच्यासोबत कोणतीही चर्चा झालेली नाही आणि आम्ही भाजपच्या दावणीला बांधलेलं नाही असे त्यांनी म्हटले. भाजपवर निशाणा साधला आहे.